दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
परभणीच्या मूर्तिजापूर येथे संविधान शिल्पाची विटंबना झाल्याने आंबेडकरी समाजात तीव्र संताप व्यक्त होतोय. समाजकंटक सोपान दत्ताराव पवार या व्यक्तीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची विटंबना केली आहे. या घटनेमुळे संविधानप्रेमी आणि आंबेडकरी समाजाच्या भावना प्रचंड दुखावल्या आहेत. या प्रकरणात दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. ज्येष्ठ नेते संजय नाना भालेराव, रामबाबा पठारे, महासचिव चंद्रकांतभाई भालेराव, महिला आघाडी प्रमुख नैना वाघ, युवा अध्यक्ष सनी वाघ, Nashik रोड युवक आघाडी अध्यक्ष दिनेश दासवानी, ज्येष्ठ नेते प्रमोद बागुल आणि इतर पदाधिकारी यांनी प्रशासनाकडे निवेदन सादर केले आहे. निवेदनामध्ये सोपान दत्ताराव पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची तसेच या घटनेमागील मास्टर माइंडचा शोध घेऊन त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. परभणीमध्ये सुरू असलेले कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे, प्रकरण फास्टट्रॅक न्यायालयात चालवावे आणि दोषींवर तातडीने कारवाई करून संविधानप्रेमी समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
प्रकरण झाले परभणी या ठिकाणी, समाजावर अत्याचार आजही चालू आहे. आम्ही प्रत्येक वेळी आंदोलन मोर्चे करतो, पण सरकार काय याच्याकडे लक्ष देत नाही. काही प्रत्येक वेळी हे जे प्रकरण असतं ते समाजाविरोधातच घडतं. तिथं बाबासाहेबांची विटंबना होती, त्यांच्या संविधानाची विटंबना होती. तर इथं कुठेतरी सरकारने विचार केला पाहिजे का आज आम्ही त्यांना खुर्चीवर बसू शकतो, त्यांना त्या खुर्चीवर उतरूही शकतो व आमचं समाजाचं काय असं दुखणं आहे सरकारला, हे मला महत्त्वाचं विचारायचं आहे का प्रत्येक वेळी हा अत्याचार आमच्या समाजावर का होतो? आता आपण बघितलं का मागचं इलेक्शन होतं त्यावेळी Nashik मध्येच काळाराम मंदिराच्या इथे हे प्रकरण घडलं, त्यावेळी आपण आंदोलन मोर्चे केले, पण ह्या प्रकरण आपल्या समाजाला का व प्रत्येक वेळी हा त्रास आपल्याला का? कधी आपल्या दलित माणसांना त्रास होतो, कधी त्यांच्या लहान पोरांना मारत्या किंवा त्यांनी पाणी पेलं. हे आजच्या काळात आपण इतके पुढे आलेलो आहे, आपण डिजिटल जगात आहे, पण तरी हे प्रकरण होत आहे. तर त्याबद्दल सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. व नाना जसे बोलले का आरोपीला पकडलं तुम्ही, पण कोणत्या गरिबावर अत्याचार हा झाला नाही पाहिजे, कारण की हा कायदा आपला बाबासाहेबांनी दिले का कुठल्या गरिबाला न अटकवता जो या खेळाचा मास्टर माइंड आहे, जे हे करत्या, जे वरचे राजकीय लोक असू कोणी असू, त्यांना तुम्ही पकडा व त्यांच्या विषय कारवाई करा, हीच आमची अपेक्षा आहे.
व RPI सदैव या विरोध करत असतो या गोष्टींना व सदैव सोबत असं. पण महत्त्वाचा मुद्दा असा का संविधान आहे सर्वांसाठी. आज आपण बदला मतदानासाठी सर्वे असतात, मतदान सर्वे करतात, प्रत्येकाला हक्क आहे का आपण आपला मुख्यमंत्री असो, नगरसेवक असो, आमदार असो यांना निवड देण्याचा हक्क आपल्याला बाबासाहेबांनी दिले. तर त्यावेळी अन्याचार अत्याचार हा होतो, संविधानवर होतो, समाजावर. त्यावेळी समाजच का सर्वे जर का संविधानाचा फायदा घेता, संविधानाबद्दल सर्व बोलते. आज आपण महाराष्ट्राची स्थिती बघितली तर प्रत्येक जागी आरक्षण मागताय. मग आज जर का परभणीत ही घटना घडती तर आरक्षण तुम्ही मागताय, त्या संविधानाकडूनच मागताय, तर मग त्यासाठी तुम्ही एकी का नाही करत आहे? हा यासाठी बद्दल समाजच का तुम्ही आज आरक्षणाचा मुद्दा उचलता, तुम्हाला आरक्षण पाहिजे त्यासाठी तुम्ही पण संविधानासाठी लढलं पाहिजे. हाच माझा मुद्दा आहे. जय भीम, जय बुद्ध.
संविधानाची विटंबना झाली. या देशातले पंतप्रधान असेल, आमदार असेल, खासदार असेल, संविधानाची शपथ घेऊन पुढला कारभार करता, पण त्या संविधानाची विटंबना करता कायदा हा बाबासाहेबांनी लिहिलाय. कायदा पाळणारे आम्ही लोक आहोत, कायद्याचा आदर करतो. जर शासनाने लक्ष नाही टाकलं तर नाही आम्हाला हा कायदा हातात घ्यावा लागेल. मग गुन्हेगारी कोणत्या जातीचा असेल, कोणत्या धर्माचा असेल, त्याला धडाला शिकवण्याशिवाय आम्ही राहणार नाही. रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, यांच्या माध्यमातून आदरणीय रामदासजी आठवले साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली सुभाष रोड तरुण मित्र मंडळाने जो हा मोर्चा आयोजित केला, अतिशय शांततेने केला. शासनाची दखल घ्यावी. नाईलाजाने शासनाने जर अशा मातीफिरीवर लक्ष टाकलं नाही तर नाईलाजाने आम्हाला समाजाच्या वतीने लक्ष टाकावं लागेल. एक येतं सेफ आहे, सेफ येतं सफरचंद आहे, पण आम्ही सफरचंद नाही. शासनाने याची लक्ष घ्यावा. त्याला शासनाला जो मातीफिरी म्हणतात तो खरंच मातीफिरी आहे का, आणि कोण म्हणताय मातीफिरी, त्याची पहिले डेनी टेस्ट झाली पाहिजे आणि शासनाने याचं लक्ष दिलं पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही जाहीर त्याचा निषेध करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पवित्र असे संविधानाची प्रतिमा त्या ठिकाणी होती, परंतु काही लोक म्हणतात का तो माते फिरू होता, परंतु मी तर मान्य करणार नाही का तो माते फिरू ही बुद्धिपुरस्कार झालेली घटना आहे आणि त्यांनी संविधानाची त्या ठिकाणी प्रतची तोडफोड केली. त्या ठिकाणी सतर्क असलेल्या कार्यकर्त्यांनी त्याला पकडून पोलिसाच्या स्वाधीन केलं. परंतु आमचं या ठिकाणी असं एक म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये आंबेडकरी जनतेने या ठिकाणी एक चांगला असं सरकार निवडून देण्यासाठी प्रयत्न केला, परंतु या सरकारच्या माध्यमामधून सातत्याने जे गोरगरीब दलितांवर जे अन्याय अत्याचार होतात त्याचा कुठेतरी बिमोड झाला पाहिजे. कारण संविधानाची या ठिकाणी त्यांनी प्रतिमेची तोडफोड केली, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पकडून त्या माते फिरूला ते लोक म्हणतात म्हणून, परंतु तो माते फिरू नसून तो एक चांगला सुशिक्षित असा माणूस आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे याचा निश्चितपणाने या ठिकाणी शोध घेतला पाहिजे. आणि अशा ज्या अपप्रवृत्ती आहे की जे समाजामध्ये तेढ निर्माण करून आणि या राज्यातलं वातावरण खराब करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहात. आता काल परवा निवडणुकीमध्ये घोषणा आली, एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे. आता ती वेळ आता आम्हाला म्हणायची वेळ आली. आपण विभक्त असल्यामुळे कदाचित आपल्या या दुईचा फायदा तर कोणी घेत नाही ना, हे देखील आज ठिकाणी संशोधनाचा विषय आहे. आज या ठिकाणी नयनाताई असेल, आमचे राजाभाऊ असतील, समीरभाई असतील, बाळासाहेब असतील, रामबाबा पठारे असतील, त्याचप्रमाणे खडताळे साहेब असतील, या सगळ्यांनी अत्यंत मेहनत घेऊन आणि अत्यंत कमी वेळामध्ये या ठिकाणी या छोटेखानी मोर्चाचं आयोजन केलं. परंतु माणसं किती आहेत, परंतु आपल्या ज्या भावना आहे ह्या शासनापर्यंत गेल्या पाहिजे आणि शासनाने ज्या अर्थाने आपण त्यांना या राजगादीवर बसवलंय त्यांना खाली खेचण्याचा देखील आपल्याला या ठिकाणी अधिकार आहे. आणि म्हणून आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही फक्त एक झलक दाखवलेली आहे आणि कदाचित जर आमच्या समाजाला या ठिकाणी जर न्याय भेटला नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आणि कदाचित जेलमध्ये जायला सुद्धा आम्ही घाबरणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही एक ग्वाही देतो आणि अशी सूचना वजा या ठिकाणी इशारा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
या घटनेचा तीव्र निषेध करत राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने दिलेल्या निवेदनामध्ये असेही स्पष्ट केले की दोषींवर कारवाई करण्यात उशीर झाल्यास पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल. या निवेदनाद्वारे संपूर्ण आंबेडकरी समाजासाठी न्यायाची मागणी करण्यात आली आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.